भक्तपरायण तुकाराम पांचाळ गुरुजी मृदंगाचार्य हे आळंदी देवाची इथे ताल मंथन गुरुकुल यामध्ये शिकवित आहे. आतापर्यंत बारा वर्ष त्यांनी हे महाराष्ट्रामध्ये आळंदी देवाची इथे मृदंग मृदंगाचे शिक्षण देत आहे. आतापर्यंत त्यांनी बारा वर्षामध्ये गुरुकुलमध्ये हजार ते दोन हजार विद्यार्थी घडवले आहे आणि त्यामधून त्यांनी त्यामध्ये तुकाराम महाराज एक नंबरचे पखवाज वादक म्हणून हरिभक्तपरायण रामदास भोयर, हरि हरिभक्तपरायण सुभाष देशमुख, हरिभक्तपरायण सुरेशजी तळवळकर यांच्याकडे शिक्षण घेऊन हजारो हजारो विद्यार्थी गुरु शिष्य घडवण्याचं काम ते करीत आहेत. आणि त्यामध्ये गोरगरिबांचे मुलं, शेतकऱ्यांची मुलं, व्यापाऱ्यांची मुलं, अनेक गायना गायनाचार्यांची मुलं त्यांना शिक्षण देऊन तयार करीत आहे. महाराष्ट्रामध्ये एक नंबरचे पखवाजवादक म्हणून तुकाराम महाराज हे प्रसिद्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्यांना ओळखतो. त्यांनी शिक्षण जे घेतले तर स्वतः प्रथम शिक्षण हरिभक्तपरायण उद्धवजी पांचाळ गुरुजी महाराज यांच्याकडे घेतले त्यांनी. त्यांचे वडील ते मूळतः हे घराणं पखवाजवादक म्हणून प्रसिद्ध प्रसिद्ध आहे. त्यामध्ये अनेक विद्यार्थी अत्यंत एक नंबरचे पखवाजवादक झालेले आहे. त्यांच्या घरची फॅमिली संबंध संगीतमय जीवन जगत आहे. मुलगी थोरली संगीत शिकत आहे, दोन नंबरची मुलगी मृदुंग वाजवीत आहे, तीन नंबरचा मुलगा मृदुंग वाजवीत आहे. स्वतःची मुलगी मुलं ही सर्व संगीतमय आनंदात राहतात. गोरगरिबासाठी तुकाराम महाराज हे अत्यंत अत्यंत प्रेमळ स्वभावाने पखवाज शिकून गोरगरिबांच्या लोकांना हातभार लावतात. आतापर्यंत त्यांनी हजारो लाखो हजारो कीर्तनकार बरोबर साथ केलेली आहे. त्यांनी माणसाचा आवाज काढलेला आहे. तुकाराम महाराजांनी आघाडीचा आवाज काढलेला आहे. तुकाराम महाराजांनी संभाषण बा नवरा बायकोचं संभाषण कसं असावा ते सुद्धा काढले. काही लोकांना वाटेल की तुकाराम महाराजांची खूप ख्याती गातात. मूळतः ते खूप चांगले कलाकार आहे. त्यांच्या हातामध्ये जादू आहे आणि ते मृदुंग इतके सुंदर वाजवतात की थिरको असू द्या, सामता प्रसाद, जुनी मंडळी, एन डी कोळी आणि झाकीर हुसेन किंवा सुभाषभाऊ देशमुख असेल, सुरेशजी तळवलकर यांच्यासारखे सेम टू सेम चांगली ताकदीने ते पखवाज वाजवतात. आणि मूळतः म्हणजे मी अहंकाराने सांगत नाही, लबाड सांगत नाही, मी खोटं बोलून सांगत नाही, मी स्वतः संगीत विशारद आहे. मी स्वतः गुलाम रसूल खान साहेबांच्याकडे तबला शिकलेलो आहे आणि मी स्वतः चांगला वादक असताना सुद्धा मी जवळून पखवाज कसा वाजवतात माणसं हे मी पाहिलेले आहे. आणि ते तेच पखवाज वादक तुकाराम महाराज हे स्वतः किती उत्कृष्ट वाजवतात. आतापर्यंत त्यांनी महाराष्ट्रामध्ये लाखो गावामध्ये कीर्तन आणि भजनामध्ये मृदुंग वाजवलेला आहे आणि त्यांनी स्वतःचा प्रपंच करीत करीत आतापर्यंत हजारो दोन हजार विद्यार्थी घडवलेले आहे. मूळ मुद्दा म्हणजे त्यांची गरिबी आहे. गरिबी म्हणजे की त्यांच्याकडे आता पैसे नाहीये. गुरुकुल बांधण्याकरता दोन ते तीन कोटी रुपये लागतात. जर दानशूरांना एवढंच सांगतो की जर पुण्याचा वाटा करायचा असेल, महाराष्ट्राभर जर भजन करायचं असेल, कीर्तन व्हायचं असेल तर मृदुंग हे वाद्य पाहिजेच. आणि ते मृदुंग वाद्य म्हणजे लावणी मृदुंग सुटी टाळ घोष. तर हे सर्व वारकऱ्याचं स्थान असं आळंदी गाव आहे, तिथे तुकाराम महाराज लोकांना घडव विद्यार्थी घडवतात आणि लोक त्यांना दान प्रेमाने करतात. पण हे दान खूप कमी होत आहे की ह्या दोन वर्षात जर तुकाराम महाराजांना दोन कोटी रुपये नाही दिलं तर त्यांचा आश्रम होऊ शकत नाही. आणि सांगायचं म्हणजे अत्यंत चांगल्या स्वभावाचे, स्वच्छ चारित्र्य संपन्न असे तुकाराम महाराज पांचाळ आहेत, विनोदी आहेत, कीर्तन करतात, भागवत करतात, मृदुंग वाजवतात, ख्याल ठुमरी वगैरे सुंदर वाजवतात. लोक म्हणतील पुष्कळ वाजवणारे, पण आत्ताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये तुकाराम महाराज हे एक नंबरचे मृदुंग वादक आहे, हे मी ठामपणे सांगतो आणि हजारो कीर्तनकार आणि प्रवचनकार सांगतात. लोक सांगतात की लोक वारकरी पंथातली सांगतात की मृदुंग वाजवा तुकाराम महाराजांनीच, लग्या वाजवा तुकाराम महाराजांनीच. अत्यंत चांगल्या स्वरात आणि सुंदर आवाजात तुकाराम महाराज हे मृदुंग वाजवतात, म्हणून त्यांना कोटी कोटी रुपये दान करावे ही सर्व वारकऱ्यांची इच्छा आहे. पण प्रत्येक वारकरी बोलतो, कुणी ऐकत नाही. पण ज्याला पाहिजे त्याला द्यावा आणि महाराष्ट्रभर पुण्य मिळेल. आणि जे पुण्य देतील ना तुकाराम महाराजांना दान धर्म करतील त्या दानशूरांचं सुख, समृद्धी, ऐश्वर आणि शांती त्यांच्या घरामध्ये मिळेल आणि आणि मृदंगाचाही आवाज निघेल आणि भक्ती वाढेल. भक्ती वाढले तर माणसं चांगली होतील, माणसं चांगली राहिली प्रपंच चांगले होतील, आणि प्रपंच चांगला झाला तर भजन पूजन कीर्तन चांगले होतील. एवढंच माझं बोलणं आहे. मी विनंती करतो, गर्वाने म्हणत नाही, मी अगदी चांगल्या स्वरूपाने म्हणतो की अत्यंत एक नंबरचा मुलगा तो मृदंगवादक आहे, त्याला सहकार्य करा. धन्यवाद.